असं म्हणतात की ह्या पक्षाची भाषा ज्याला कळती त्याला सोनं कुठं ठेवलेलं दाबू नये किंवा मग गुप्तधन सापडतं असं म्हणलं जातं. या पक्षाच्या बाबतीमध्ये वाईट सुद्धा आपल्याला भरपूर काय ऐकायला मिळतं. तर हा पक्षी जर तुमच्या घराच्या बाजूला असेल तर त्याचं आवाजाने तुमच्या घरामध्ये भांडणं होतात किंवा मग कलह होतो. असं कधी झालं नाही. आमच्या बाजूला जवळजवळ काही पिढ्या याच्या उठून गेलेल्या आहेत. आजही त्याचे आई वडील तिथं बघताय आम्हाला. त्याच्यामुळे या पक्षाला एवढं कोणी प्रेमाने बघत नाही. तर हा घुबड वर्गातला किंवा गरुड वर्गातलाच पक्षी आहे. बैरससानं, गरुड, घुबड हा मटण खाणारा पक्षी आहे आणि याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि हा जो पक्षी आहे हा झाडावरून पडलेला पक्षी आहे, तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, राम राम, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल किंवा फेसबुक पेज जर नवीन बघत असाल तर फेसबुक पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शिकार करणारा पक्षी आहे गरुड, त्याच्यानंतर घुबड या वर्गातला हा पक्षी पिंगळा. पिंगळा पक्षी हा दिसायला खूप चांगला छान दिसतोय आणि हा योगायोगाने आज पडलाय वरचं आपल्या घराच्या जवळ जे नारळाचं झाड आहे या नारळाच्या झाडावरून. आता तसं जर पाहिलं तर आपल्या शेतकरी कुटुंबामध्ये किती पक्षी असतात, किती कुटुंबाचा सदस्य असतात असं जर कोणी विचारलं तर मी जर मी जर म्हणतो लाखो असतात. कसे तर ते सांगू शकतो. तुमच्या पक्षी पडला याची काळजी आपण घेतो. आता याला उडता येत नाही आणि तो पक्षी याला नेऊ शकत नाही आणि याला कावळे खाणार आहे. तर तुम्ही जर बघत असाल तर याला जखमसुद्धा झालेली आहे, जी काही कावळ्याने केलेली आत्ता इतक्यात, म्हणजे हे रक्तसुद्धा आलेलं आहे. तर याला जोपर्यंत उडता येत नाही तोपर्यंत याला सांभाळू, त्यानंतर याला सोडून देऊ. याच्या पिढ्या नाही म्हणलं तर जवळजवळ पाच सहा पिढ्या, जवळजवळ कशाला पाच सहा कशाला सात आठ दहा वर्षापासून ते आपल्या या नारळाच्या घरामध्ये ते राहतो. त्यानंतर इथं साळुंकी पण राहते. मवळाचे आपल्याकडं कितीतरी पोळं आपल्या रानामध्ये असतील तर ते लाखो पोळं आपण व्यवस्थित सांभाळतो. एखाद्या ठिकाणी झा झाड जर उगलं, सरकीचं झाड असेल कशाचं असेल आणि त्याच्यावरती जर तुमचं पाखराने, हो पक्षी पक्षी, तर त्याच्यावरती जर एखाद्या पक्षाने घरट्या अंड जर दिलं तर आपण ते झाड तोडत नाही किंवा मग त्याला त्रास देत नाही किंवा ते फवारत सुद्धा नाही. तर इतकी काळजी आपण कुटुंब शेतकरी म्हणून कुटुंबाची पूर्ण घेत असतो. वसुदेव कुटुंबकम असं जे आपण म्हणतो तसं सगळं जग, सगळी पृथ्वी आपली माय आहे, आपण याची लेकरं आहोत आणि सगळे एक समान आहोत. आता हे जे पक्षी दिसतोय हा पक्षी जो आहे हा पक्षी अजून उडणारा नाही, याचे पक्षी पूर नाही, जवळजवळ नाही म्हटलं तर दहा बारा दिवस याला खाऊ घालावं लागेल. याचे जर पाय तुम्ही जर बघितले असतील तर पायाची पकड तुम्ही बघा, याचे नखं बघा कसे आहेत आणि याची चोच सुद्धा बघा. त्याची चोच जी आहे ती चोच ही गरुडाच्या जी हे असतं चोच, त्या चो स्वरूपाची चोच आहे, तिचं नाक आहे. आणि डोळे जे आहे ते डोळे ते त्याचे वैशिष्ट्य म्हणजे गोल डोळे असतात आणि हे जे डोळ्यांनी तो दिवसासुद्धा पाहू शकतो, रात्रीसुद्धा पाहू शकतो. तर याचं वैशिष्ट्य सांगता असं येईल की हा जर उंदराला भरपूर खातो पण हा तुमची चिचुंद्री जो प्रकार आहे, चिचुंद्री हा कोणीही खात नाही पक्षी, कारण की त्याच्यामध्ये विष असतं. कुत्राही खात नाही, मांजरही खात नाही, तुम्ही बघितलं असेल. पण पिंगळा चिचुंद्री खाऊ शकतो, पचवू शकतो, असं ह्या पिंगळ्याचं वैशिष्ट्य आहे. आणि योगायोगाने तो आज खाली पडलेला आहे पक्षी पिल्लू, तर याला नक्कीच आपण सांभाळू, कारण की हाही आपल्या कुटुंबातला एक सदस्य आहे. याच्याबद्दल असं सांगण्यात येतं की पिंगळ्याची भाषा ज्याला कळती त्याला धन सापडतं असं म्हणलं जातं. धन म्हणजे गुप्तधन, म्हणजे सोनं कुठे जे पुरलेले आहेत ते असं स समजतं, असं एक जुने लोक म्हणतात. दुसऱ्या याच्याविषयी असं चुकीचं बोललं जातं की हा पक्षी जर तुमच्या घराच्या बाजूला असेल तर त्याचं आवाजाने तुमच्या घरामध्ये भांडणं होतात किंवा मग कलह होतो. असं कधी झालं नाही. आमच्या बाजूला जवळजवळ काही पिढ्या याच्या उठून गेलेल्या आहेत. आजही त्याचे आई वडील तिथं बघताय आम्हाला, इथेच पिल्लू धरलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा पक्षी बहुतेक पडल्यामुळं त्याचा हे असं झालेलं आहे. बारीक पंख त्याचे आता हे निघून जातील आणि याला दुसरे पंख येतील. तर पिंगळा हा पक्षी तुम्ही बघितला का? घुबड वर्गातलाच हा पक्षी आहे. खूप सुंदर आहे दिसायला, काही अडचण नाही. त्याच्या पायाचे नख तुम्ही पाहत असाल तर त्याचे जीव लहान पण नख मोठाले असे आहे, कारण की हा शिकारी पक्षी आहे. त्याची पकड जी आहे ती पकड आता माझ्या हाताला जाणवती, इतकी जी घट्ट मजबूत अशी पकड आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर नक्कीच कमेंट करून लिहा आपलं मत काय. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.